ए झाल्या, अरे काय
काय नाही, लय मच्छर झाली, जपून राह.
ना अण्णांनी ना पर डोका उडाला आपलं.
ओ सदा भाऊ, काय गाणं गुणगुणत चाललंय का ना सकाळ सकाळ?
काय बाबा, ते आहे वाई वाटीचा रस्ता, पण ते चार शेळ्या आणि ती एक गावडे कायम नुसतं आहे ना, नुसतं वैताग. याच तरी तोंड मारीत आणि त्याच तरी तोंड मारीत, पिकाची फार नासडी होती. त्या अण्णांना सांगावा तर अण्णा ना डोक्यातच घेत नाही.
कोणाची?
आता वय झालंय, जादा बोलावा तर त्यांना राग येतोय परत.
हा होय.
अण्णाच
अण्णा समजूतदारच राव पण.
हा
तुमच्या ज्याने ऐकत आहे का ते?
हा सदा भाऊ, मी मिटू का माया पातळीवर?
त्यांना म्हणावा जाताना गुर नीट न्या, ती बैलगाडी बी नीट एक चाकरी इकडे घालायची.
हम्म
रस्त्याने वा रस्ता वाढत चालन.
हा
आठ फुटाचा आहे, अठरा फुटाचा झालाय ना, आता पंचवीस फुटाच करायचा का?
सदा भाऊ तुम्ही वाटच बंद करून टाका आणि ते काय संबंध राहील मग त्यांचा
हा त्यांचा.
नाही नाही, वाटाचा नाही विषय, पण ती नीट लाईनी चला म्हणावा, तेवढं समजून सांगा भाऊ तुम्ही.
यायचा आणि जायचा तिथून.
बर बर, आपण त्याला अण्णाला आहे ना दोरीत चालायला लावू.
हा
हा मिटून टाका म्हणजे.
हा दोरी इकडं नाही होऊन द्यायची, इकडं नाही होऊन द्यायची,
हा
सरळ.
असं सांगू सरळ
हा हा
हा मग
समजूनच सांगू आपण.
समजून सांगा तुम्ही, बाकी माझे काही दुसरं म्हणणं नाही.
हा
आता ते बी वयाचं आहे.
तुम्ही टेन्शन न घेऊ सदा भाऊ, तुम्ही
हा ना,
हा
जाल्याने बिडा उचलला ना काम
हा
विचारला बघते.
फत्ते. हा तुम्ही निवांत राहा आता,
जाऊ गो भाऊ, उद्या परवा बघतो लाईनी चला तेच का लाईन सोडित
लाईनच बंद, तुम्ही जा टेन्शन न घेऊ.
दोरीत दोरीत वांबा मस्त पैकी धरणार ते.
हा विषय हा
आणि नाईन्टी नाईन्टी देऊन टाकेल.
अयो साधा भाऊ पप्पी द्या मग.
पप्पी नका, त्या बाटलीचीच घ्या, माई कुठं घेता.
कामच करून टाकू आपण. झाले म्हातारा आलं बरं का, जाऊन द्यायचं नाही तुला सांगतो.
हम्म हा इथंच आडतो
हम्म
आलं बघ.
हम्म घाल काठी आडी घाल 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 घाल.
माग जायचं, पलीकडल्या रस्त्याने जायचं, पलीकडे रस्ता दिसत नाही का?
जालू अरे श्यामारी <laughs> यो काय काय म्हणतो याला, काय मला तर काय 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 तो नाही ना.
नाही कळा ना का तुम्हाला? त्याच्याकडे पातळ काठी आहे, माझ्याकडे बांबू आहे.
हा
हा त्यांनी सांगितलं ना तुम्हाला पलीकडच्या रस्त्याने जायचं, या रस्त्याने बंद रस्ता आहे आजपासून.
बंद.
हा
अर म्हणजे ही माझी वाट वहिवाट गेले दोन पिढ्या इथं आजोबा पंजोबापासून या वाटाने मी येतो आणि ही वाट तुम्ही अडवणार माझी.
हा विसरायची विसरायची, आजोबा गेले पंजोबा गेले, आता तुम्ही नवीन वाट धरायची.
अडवणार, विसरायची. हा
होय श्याम जालू, कोणाच्या नादी लागतात तुम्ही? भानव आहेत ना का सकाळी सकाळी फेलेली आहेत? <laughs>
ओ अण्णा
झाल्या ते काय म्हणतोय म्हातारा, कोणाच्या नादी लाग आता.
काय म्हाताऱ्याच्या आम्ही तांगडा चालून आहे ना गुडघे हातात येईन मी.
हा
बर बर बर, म्हणजे तुम्हाला ही वाट अडवायची माझी,
अडवायची नाही, अडवायची नाही,
अडवायची नाही,
मग
बंद करायची कायमची.
बंद डायरेक्ट.
माझ्या वहिवाटातली वाट तुम्ही बंद करणार दोघं, आणि त्यासाठी तुम्ही मावा रस्ता अडवले.
हा
जालू श्यामा कोणत्या भ्रमात आहेत?
हा भ्रमात नाही, ड्युटीवर आहे, ड्युटीवर.
ड्युटीवर.
ड्युटीवर आहे का? या काट्या घेऊन ड्युटीवर आहे का?
सदा भाऊनी. हा
काय
आणि काय म्हणतो बोल आता तू.
म्हणजे
मायला सकाळला नुना आता तू आहे ना.
म्हातारे बघ बघ, म्हातारे लढत आहे आपल्या संग.
येडवणी करू नका, तुम्ही ओळखीला नाही.
हा लढा ना, हा लढा.
shamya म्हणते मला, shamya
ए जाल्या, आता तू मी मायला, अरे मी प्रेमाने सांगतो का नको बाबा.
हा
अरे काय तुम्ही भांडणावाले मारा मारा काठ्या घेऊन अरे अजून तुमच्यासारखे अय अरे अजून
जाल्या या या म्हाताऱ्याला ना हॉस्पिटलच पाठवावं लागत आहे. ए एकशे आठ ला फोन करून ठेव.
हा
तुमच्यासारखे अजून दोन गेले कोणत्या भ्रमात.
ओ, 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 अयो अयो अयो, अण्णा पळतो का तू?
अरे अजून थांब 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 थांब.
आपण दोघ आहे, निपटून काढू. धर म्हाताऱ्याला. अयो, धर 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 धर. हट हट. अयो
अरे गाढवांनो, म्हाताऱ्याच्या नादी लागायचा तुम्हाला काय वाटलं थकलो? तुमच्यासारखे दोन खाईन अजून मुद्दा पाणी दोघांचा. अरे काय कशाचं शरीर आहे? अरे भाई नाही खाल्लं कुत्र्यांनो.
गावात काय मारलं, मोगलाई मारली काय? हे बघ, हे बघ, हे निघाले बाहेर.
मला तुमच्या अण्णांना आणलेलं आहे माहिती आहे का?
मला तर इतकं आणलं की तुम्हाला दाखवू शकत नाही अवघड जागेवर. हा बघा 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 किती आणले.
हा मला बघा, हे बघा, दाखवू का?
बरं रे राहू दे.
नाही नको.
कोणचं अन्न पण कोणच्या अन्नाने आणलं?
बघितलं का अण्णा कोणता म्हणजे शंकर अण्णा आपला फेट्यावाला.
हा
आणि त्यांनी का आणलं तुम्हाला?
हा मला काय माहिती, आम्ही बसलो होतो तिथं, लय आणले, दोन दोन काठ्यान धरून आणले.
मोकर येऊन झोपट दाबून राहिला राव.
अण्णा तसे आणते का तुम्हाला? तुम्ही तरी काहीतरी चाबरवणी बोलले असेल तुम्ही.
मी म्हणलो होतो तुला जायला यो माणूस आहे ना त्याचीच बाजू घेणार अण्णाची. तू चल पोलीस स्टेशनला चल, आपण तक्रार करू, नाही तर आई ते वळबी निघून जायचे पोलीस म्हणजे खोटं सांगा तुम्ही.
या माणसामुळे त्यांची ताकद वाढलेली. कपा कप कपा कप गुरावाने ताकद झोपाट्या मला राव.
आणले मत अजून तुम्ही
ए शिकरापुरी, नेमकं झालंय काय मला कळू दे ना. कशावर आणलंय?
आम्हाला काय माहिती घेऊन आणले, आम्ही बसलो होतो तिथे गप्पा.
मागच आणलं.
हा आले मागून धपा धप धपा धप आणले आम्हाला.
बघू
नाही प्यायले
अहो नाही प्यायला काय दारू पेलो का?
अण्णा, अण्णाला पाजली बिजली नव्हती ना?
आम्हाला काय माहित कोणी पाजली असली तिथं.
आम्हाला काय माहित.
पण लय असं ओरडून कर गाड वा असं काठी करून करून बोलतो तो अण्णा.
वळ उठ.
दात खात होता, एक दात पाडलेला दिसला होता मला.
हो हा ना हा लय लय मारलं डेप्युटी.
अरे अण्णाने वळ उठस तर कम आणलं. बरं चला बरं अण्णाकडे बघू.
चला चला चला, नाही तर मग पोलीस स्टेशनला जायचं.
चला.
होतो एवढं आणलंय मला, मी ना अजिबात हे नाही करून घेणार.
अरे अण्णा तसं करणार नाही, पण आता काय माहिती.
हो कुठे निघाले तडा तडा?
अरे बाबा यांना दोघांना अण्णाने हाणलंय. आता काय झालंय काय माहिती, वळ उठस तर हाणलंय.
अण्णांनी आणले
एका टाकीले आता मला.
हा
हा
आईला तो वळ नसते दिसले, तो हे मात्र काळे निळे दिसले असते बोऱ्या अंगावर.
हा ना. बरं चल बरं सदा, चल बरं. काय कम हाणलंय अण्णाने?
चला बरं बघू कोणत्या लाकडाने आणले.
काय इथं बसले अण्णा या.
आले का आता तुम्ही परत माराय आले का मला? हे दोघं हाजी आले shamya मला माराय आले का? मारायला लागले का मला?
सदा
तू ते म्हणते मार खाऊन आले, यांनी वळ दाखवला.
आयो अरे सदा डेप्युटी लांबा, अरे हे दोघं, अरे या दोघांनी वाट अडवली माई, मारायला लागले होते काठ्यानी मला म्हातारे माणसाला.
अरे चाप रे तू तर तुम्ही तर म्हणले मला अण्णाने आम्हाला आणलं, तुम्ही तर वळ उठले त्यांच्या याच्यावर.
हा हे बघा मग, हे बघा पहा.
हे पहा ना, पहा ना, हे पहा.
हो वाटवले
हा
हा पहिला काळ आहे, वळत दिसना त्याच्या अंगावर, पण झालं कशावर?
झालं काय नेमकं आता निस्तोर सांगा बरं, काय झालं अण्णा?
हे तुम्ही सांगा, तुमच्या तोंडाने सांगा काय केलं,
आम्ही कुठं काय केलं, आम्ही बसलो होतो तिथं फक्त.
हा बसलो होतो.
काय केलं? बसले होते. अहो सदा भाऊ ती वाट वय वाट तुमच्या माझ्या आज्या पंजापासून त्या वाटेने येतो मी, आपण भाऊबंद शेजारी, आणि हे दोघं गाढव तिथं ती वाट अडवली, आणि वहिवाटाची वाट अडवायची याला काय अधिकार आहे?
सदा भाऊच म्हणले होते आम्हाला.
हा त्या लहानाला नीट करा म्हणून.
होय.
ईट घालीन डोक्यात. अण्णाला समजून सांगा, नाही मिटून टाका म्हणलं की पाईपलाईनीच बारा रस्त्यात थोडे काढायला येत, यांचे वावरात जातेत, मी म्हणले थोडं मधून चला, मधून चला.
बघा नामदेवा बघा
आणि त्यांची भावकी ती बघून घे. तुमचं काय समज होता अण्णाला बोलायचा?
अय पण तुम्हाला काय मिटवायला सांगितलं का?
काय काटे घेऊन काय उघरायची गरज होती मात्र? हा होय रे.
ए बोरेन काळ्या का रे?
त्याचं काय झालं, दारू पिऊन आलं गावात अण्णा कावा बी आम्हाला बोलायचे.
हा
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 म्हणलं मग हाय सदा भाऊचं कारण तर घ्या कुसूर काढून.
घेतला कुस.
कुसूर काढून घेतला होय. म्हाताऱ्या माणसाला हाणायला कुसूर काढून घेतला. तुम्हाला रेटायला नाही, तुमच्या ढोबात टाकायला आणायची ना चांगली.
सदा भाऊ आपण भाऊबंद आहेत, तुझ्या खांद्यावर मला तर
अहो त्यांना हाणायला आणि मारायला सांगितलंच नाही, मिटून टाकायला.
अरे
तुम्ही तर त्याचा मा केला रे. ए ही ना हे श्यामे आहे ना नालायक आहे.
हा श्याम्यात नाही आलाय की तो म्हणला अन्नाच्या ढेरीत काठी घाल. मी म्हणलो नको.
हो अरे काय ढेरीत घालते सदा भाऊ श्याम नामदेव.
वंत्राला मांजर टाकशी
अरे यश श्याम्यान ह्यो नाम मी इतके उठले ना आपलं तर डोकंच गेलो मी. अरे याला काय वाटलं म्हातारा माणूस, म्हातारे माणूस हात उघडी तुम्ही. मी हे दोन काय असे अजून दोन आणले असते, मी जे काठी काढी याच्याच हातातली आणि दोघं सटकावले. तुम्ही सांगा माझं काय चुकलं आता?
नाही, अगदी बरोबर केलं. आम्हाला माहित नव्हतं, आम्हाला वळ बघितलं वाटलं, म्हणलं अण्णा तुम्ही चुकले, आम्हाला काय माहिती असं आहे म्हणून. अरे म्हाताऱ्या माणसाला आडून हाडायला लागले सदा. हे बघ तुझं हे करून यांचा कुसूर काढता, तुझं नाव सांगून हे केलं म्हणजे बघ. हा
डेपुटी हाणलं नाही हो आम्ही, फक्त आडीलं त्यांना.
हा नुसतं असं असं.
अरे पण गरज काय वयस्कर माणसाची?
जालू श्यामा, अरे आम्ही तरुण होतो एकेकाळी, आमच्यातही रग होती, पण आमच्या काळात वडील धाऱ्याकडे आम्ही असं डोळे वाटारून पाहिलं सुद्धा नाही. अरे मास्तर दिसला तर आम्ही घरात लपत होतो, एवढा तो संस्कार होता आमच्या. आणि तुम्ही अरे तुम्हाला म्हाताराही कळा ना, तुम्हाला काय वाटलं म्हातारा माणूस आहे याला तुम्ही धोपटतान. पण तुम्हाला मी सांगतो आमच्या काळात जो मान सन्मान आम्ही ज्येष्ठांना श्रेष्ठांना दिला ना ताकद असून, ते आताच्या पिढीने द्यायला पाहिजे. आणि म्हणून मी तुम्हाला सटकावलं. sarpanch तुम्ही सांगा, डेप्युटी तुम्ही सांगा, तुम्ही सांगा, सांगा ना काय करावं मग आता. मी सटकू नको तो काय करू, सदुसष्ट वर्ष वय आहे माझं. अरे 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 आमच्या तरुणपणी आम्ही कोणाला अपशब्द नाही बोललो. असं मोठ्या माणूस दिसला तर आम्ही खाली पाहायचो, लपायचो. आणि तुम्ही मारायला लागले सदा भाऊ हे मला. अरे यांना ज्येष्ठ कळा ना, म्हातारा माणूस कळा ना यांना.
का रे अण्णाचं माझं होत वैचारिक होत, फार हात उठायपर्यंत नाही होत. अजून बी ज्येष्ठांचा मान ठेवूनच आम्ही बोलत होत आणि तुम्ही तुमचा अपमान होतोय म्हणून कुसूर काढायला निघाले होय. अरे काळे निळे नाही, तुमचे खाली असे फटके मारायला पाहिजे होते ना, सकाळचे वांदे करायला पाहिजे होते तुमच्या अण्णांनी.
अरे लाजा धरा धरा. हा ते म्हातारा माणूस त्याचं म्हातारपण विसरून आपल्या पोरासारखं सारखं राहतंय, आपल्याला मानपान देतं, तुमच्यासारख्याला शामराव तुमच्यासारख्याला जालू म्हणतं, आणि त्याला तुम्ही कुशाला मारायला उठले. हा अरे जरा वडील धाऱ्याची इज्जत करा. ते माणूस चांगला आहे ना, एखाद्या ना जेलमध्ये पाठवले असं तुम्हाला.
नामदेवा, अरे लेकरू मांडीव घाण केली म्हणून मांडीव नाही कापूत आपण, पण ह्या पोरांनी ना ह्या पोरांनी काठी उगारली आणि माझं टाळकं सरकलं. खरं सांगतो, तसं त्यांनी मा मान धरला. अरे मान ठेवलं त्यांनी, मला मारलं नाही, फक्त काठी उगारली, आडवे झाले होते. आणि मला यांना हे सांगायचं की बाबांनो, ज्येष्ठ म्हातारे अरे खूप अनुभवाने म्हातारे झाले असते, त्यांचा मान ठेवा. जे जे उतार वयातली माणसं दिसतेत ना त्यांना कायम आदराने त्यांच्याकडे बघा. आणि तुम्ही मारामारी गेली त्याचं मला वाईट वाटलं. खरं तुम्हाला सांगू, तुम्हाला मारलेलं माझ्या पोटात तुटत आहे बरं का, मला वाईट वाटत आहे, पण आता धडा घ्या याच्यातून का रग आहे म्हणून ज्येष्ठांचा अनादर करू नका, म्हाताऱ्यांचा मान ठेवा. विनंती करतो बाबांना तुम्हाला. आणि काही चुकलं असेल तर मला माफ
नाही हो,
नाही अण्णा तुमचं चुकलं नाही काही,
कर सदा.
आमचं
आता तुम्ही फक्त लाजा धरा, नाही तुम्ही पुढे नीट वागा बाबा हो. अरे ज्येष्ठ घरात मान माणूस गेल्यानंतर कळत म्हातारं काय असतं आणि वडील काय असते बरं का. अनुभव जरा त्यांचं हे करा.
नाही अण्णा चांगले आहेत तसे, पण आमचं चुकलं. पण अण्णा कवाय बोलत आहेत आम्हाला गावात फार पान उतारा करते.
आला तिथंच परत, आला तिथंच परत. ध्यान धरा त्यांनी काय सांगितलंय. चला आता येऊ का अण्णा?
चला.
हा चालते चालते.
आंबे हळद घाल, म्हाताऱ्या माणसाचा डाव येतो पडलेला.
हा.
आता असं नको करू, हसायला लागला.
नाही नाही, कुठले ठोकले ठोकले मी जरा.
चला ठोकले चांगले.
जाल्या तुला खरंच अक्कल नाही. हा, अरे एखाद्याचे टोले खायला लावशील तू, काही बोलत राहू तू. हा
काय नाही shamya, मी काय मग तिची चेष्टा करीत असतोय, तुला तर काय नाही ना लगेच
भाऊ अरे पण गाव गाडा बघत जा जरा, समाज पाहत जाईन तू.
काय झालं रे?
समाज.
काय झालं?
अहो हे जाल्या ना लईच मूर्ख आहे हो. आता काय झालं, रस्त्यात ती सुगंधा भेटली, ते चेष्टा काही बोलायला लागला तिला.
काय केलं? हा
अहो काहीतरी असं का नाही सण मान मर्यादा वगैरे मानलं असतं धरून.
ए पीठ मागे येड्या कम करतो असं तू. हा
नाही ओ डेपुटी, काय मी तिची चेष्टा करतो, काय म्हणलं ना ती सहन करून घेते माझं.
अरे गावातले आहेत म्हणून करते सण, आपलं उगं काय म्हणायचं बाहेरच्या अंगला बोल बरं. अरे कोणी कोणाला शिट्टी आणली नाही?
अहो, सुगंधाला शिट्टी आणली डेपुटीनी.
अरे येडा आहे का काय तू?
ओ डेपुटी काय नाही करीत ती मैत्रिणी माझी. बसा बसा.
अरे याच्या जिभेला हाड आहे का नाही?
अरे मार सारी नाही एखाद्या मारला आम्हाला, येडा आहे का काय?
नाही नाही, तुम्हाला दाखायसाठी मी shamya तुम्हाला सगळ्यांना शिट्टी मारून दाखवली, बघितलं का?
तुला कोणी सांगितलं लाईव्ह नाव म्हणून आम्हाला? तू येडा आहे का काय?
येणार नाही ती इकडे, येणार नाही, घाबरू नका, येणार नाही, बसा.
बघ रे बघ रे, आली का काय?
नाही गेली बघ.
हे राव नाव खराब करीन.
येणार नाही तुम्ही दोघं असलो करा बाबा हो, आमच्या दोघं देखता नका करीतो, आमची इज्जत खराब करता तुम्ही.
हा.
काय अक्कल आहे का तुला? डेप्युटी आहेत गावचे ती, त्यांच्या समोर शिट्ट्या मारतो तू तिला.
तुला विश्वास बसला असता ना, आता डोळ्याने विश्वास बसव बसव.
मामच विश्वास आहे भाऊ तुझ्यावर.
जाल्या तुला उग भोळा समजेत म्हणून लोक ऐकून घेतात. शामरावनी मारू दे बरं शिट्टी, त्याचं दातडच पाडते नाही एखाद्या बाहेरला.
नको हे भाऊ.
आणि सुधरणा आता, सुधरणा.
मला येत नाही, मारायची नाही कोणाला.
तो लग्न झालं तुला, दोन पोरं होऊन गेले तोय, हा तरी तुला अजून सुधारणा. या शिट्ट्या पाहिजे तुझी बायको गेली ना आलाय का तुला अक्कल नाही काय नाही.
दाताडच काढतो मला ना त्याला, नुसतं काही बोललं तरी दाताड काढीत होती, नुसतं निबर हाणला पाहिजे तुला.
आहे का बघितलं का दात काढीत आहे का?
गपची आम्ही आत्ता शिट्टी मारली काय? ती बोलली का तुम्हाला? काय म्हणली का? का होल पडले तुम्हाला?
अरे त्यांना माहिती आहे चाष्टा करतो म्हणून. आता तिने ऐकले की नाही बिचारीने काय माहिती नाही, तर तू आहे ना थोबाडत रंगीला असतं.
हम्म, नाही तर आली असती तावा तावा.
हा कानात बोळच घालून चालली ती इथून गलीतून. ऐकलं का नाही काय बोला तर डेपुटी,
तिथूनच चप्पल फेकून मारली असती तिने.
याच हे शिट्ट्या पाहिजे लहानपणी शाळा झाला नाही, याला उगाच शाळा घेऊन नाही दिलं त्याच्या बापानी, उगाच नाही दिसला डोंगराला वर.
म्हणून इकून इकून खाल्ली मी एक एक.
अरे बाप, काय नालायक आहे
हम्म, पाहिले का?
हा, काय मोठ्या पणाने सांगत म्हणून इकून इकून खाली एक मोठं काम केलं तू.
ह्यो.
हा चला काय नादी लागत यांच्या, एखाद्या बारला आपल्याला का दाढीला कांदे बांधावं लागते तुमसारखे लोकांच्या.
नाव खराब करीन हे. हा.
जा दिशा आम्ही नाही घाबरू, आपल्याला काय नसती करीत ती.
हा ना, बरं आहे भाऊ तू झाले.
हा
हा सांग ना काही खायला.
माझ्याकडे नाही चार आणि खायला सांगून
तो कवा असायचे भाऊ, बोरकुटची काडी तरी घे,
हो सरका शामराव. ओ बिस्किटचा पुडा द्या पार्लेचा. ओ दादा, द- दहा वाला दा.
दोन सांग ना.
दोन कशाला, मला इथं चहा सोबत खायचा.
होय
मग
बघू.
पारले
दहा रुपयाचा. अहो मला घरी जाऊन चहा सोबत खायचा होता जालू भाऊ.
मी काढला नाही तर मग
काय डखळ्यासारखं करता हो तुम्ही?
काय फोडाय फोडा बी. हा नीट तर फोडायचा तो, कशी घेऊन जाईन ती घरी आता?
लयच अवघड आहे बाबा. खा तुम्हीच आता त्याला.
झालं ना,
आता काय येऊन फायदा आहे? आता तुम्ही बिस्किट काढून घेतलं आणि उष्ट घरी जाऊन खाऊ मी.
आणि ते सगळं साधारण रस्त्याने धुळी बिळी जाईन, काय उपयोग नाही त्याचा. आता आता नको नेऊ तू, जाऊ दे.
खाऊन घे. हा
सारखेच आहे.
मी काय केलं आता?
तो काय केलं म्हणजे तो बिस्किट उचललं म्हणून चिडली ती.
अरे बिस्किट तो आपुडा फोडा, मी फोडा का सांग बरं? ती नाही न्यायचं म्हटली तेव्हा उचलले मी.
तो जर खाल्लं नसतं बिस्किट ती मला काहीच म्हणली नसती, माहितीये का? मैत्रिणी ती माई, किती चाष्टा करू दे मी.
काही बोलतो बिट्या तू. हा
काय काय बोलतोय यार, खरंच ना shamya.
असं नको करीतो, बाया माणूस येते, त्यामुळं मला मार बसायचा एका दिवशी.
तू जर नसता ना काहीच बोलली नसती. झालं भाऊजी जरा अजून एक पुडा खा. तू तर चालला चांगला दानका त्याच्यावर,
आता मग तर कायच आहे ना आता काय.
खा मग.
हा तू आहे ना येडण करतो हो, मला नाही भीती वाटते तू इथं का बी.
अरे काय नाही करीत ती, मी किती जास्त करू दे तिची, मला एक शब्द सुद्धा बोलणार नाही ती.
होय हम्म, जसं लय जीव लावतो तू, प्रेम करते ते असं तू आता.
हा हा ना येडे का काय, तिच्या नवऱ्याला कमी जीव लावित असेल तेवढा मला लावित shamya.
काही नको बोलू बघ तू, बापारे सोड नको आल्या मला माहिती.
तुला माहिती मी बापाऱ्या कधी सोडित नाही.
काय
बापाऱ्या सोडतो कधी?
काय खरं नाही तो
नाही नाही सोडतो का मी बापाऱ्या?
बापारे नाही सोडित तू म्हणा.
मग विश्वास आहे की नाही?
नाही
मग बाज लागणार थोडा.
काय ते खरं आहे भाऊ, सुट्टी मारली तरी बी काय बोलले नाही तुला, हे खरं आहे बरं का.
अरे पडत का काही?
झाले मारतो काय भाऊ माणसं तू?
नाही नाही खाई जाऊ दे.
हा काय खाय जाऊ दे. मी जे म्हणतो तिचं लग्न झालं नसेल तर लग्नच केलं असतं तिच्या संग, नाही का?
शंभर टक्के लग्नच केलं असतं. आता लग्न होऊन बसलंय ना तिचं, आता काय करू?
हम्म खरं आहे तो.
आणि ती सुद्धा नाही म्हणली नसती shamya, माहित आहे का तुला?
हा ना, तुला भरोसाच नाही भाऊ काही. हा दे ना अजून एक. मी काय म्हणतो झाल्या, तुझ्या नवऱ्याचं काहीतरी बरं वाईट झालं.
काय जर झालं ना हं? अरे मग तर लग्नच करणार मी, नाही म्हणणारच नाही, लगेच मागणी घालणार तिला.
काय वाईट विचारायचा आहे रे तू.
काय झालं?
मग मग तुझ्या नवऱ्याला मारायचं तू आणि मग लग्न करायचं तुला.
ते मार पुढं झाल्याच्या नंतर मी करणार आहे. मी काय मारू राहिलो काय त्याला?
काय खरं नाही भाऊ तो भाऊ, अवघड आहे माणसाचं. माणसाची बुद्धी बिचलीने काही बोलत आहे.
म्हाताऱ्यावानी बुद्धी बी शिरली ना.
हा
हा, खा बिस्किट. भाऊ बी लय बोलायला लागला राव, टुपू टुपू.
मग भाऊ काय कमी शिकलेला आहे काय?
नाही जादा शिकलाय भाऊ.
हा हा बघ पहिली शिकलेले ते भाऊ.
पहिली.
मग
काय वहिनी तुटत तुमटत तुमटत.
ए जरा नीट बोलत जा ना, थोबाड वासून काय ठुमकत ठुमकत करतो ते तरी नीट बोलता येतं का तुला?
मग हा ते जाल्याने शामरावने चेष्टा केली ती बरं सण होती. हा हा त्यांनी तर चेष्टा केली, पण आम्ही चेष्टा केली तर बरं हे बोलायचं आणि ते बोलायचं.
त्यांनी कधी चेष्टा केली माझी? अरे ठीक आहे, तू केवढा तो केवढा, पण त्या जालन्याची चेष्टा केलीच कधी माझी ते सांग पहिले.
आता दुकानात गेलो होतो, शामराव जालो ते तो होता भाऊ चालू होत त्यांचं.
हा हा
मी बिस्किटाच पुडा वाढला तरी ते म्हटले नाही आम्ही मित्र आहे मैत्रिणी आहे आम्ही, ते ते चेष्टा केली तरी ते होणार नाही म्हणणार नाही काय नाही म्हणे.
कोण तू जालू भाऊ ते शामराव असं बोलले?
हा आणि वरून असं म्हणे का कदाचित तर तिच्या नवऱ्याचं उद्या ते झालं तर मी म्हणजे जालू म्हणत होता तर मी उद्या ते संग लग्न करीन.
अजून काय बोल? काय
हा
कानबेन ठिकाणावर आहे ना तुझे?
कान ठिकाणावर होते आणि डोळे पण ठिकाणावरच होते.
कुठे आहे ते आता?
तिथं टपरीवर बसलेत.
त्या दुकानामध्ये बघते मी तुझा.
हा.
आणि जरा चेष्टा जर केली ना तर थोबाडच लाल करेल उलट्या हाताने. निघ.
चला आता जाऊन घरी आराम करू, लय कंटाळा आला.
हा अरे
अय्या इथंच बसलोय,
नाही जायचं होतं, नाही यायचंच होतं आता.
लयच निवांत आहे भाऊ तुम्ही दोघं जण, टेन्शनच नाही कसलं. झालं भाऊजी, झाला का बिस्किटचा पुडा खाऊन?
एक नंबर खाल्ला आम्ही.
भरलं का पोट?
पोट नाही भरलं तसं, पण थोडंफार आधार आधार तर झाला आहे का नाही shamya?
अहो काय माझ्या हातातून हिसकून घेतला पार, तुमचं खायसाठी एवढं चाललं होतं.
खाल्ला आता प्रेमान दिला तुम्ही म्हणून.
बरं मी काय म्हणते ऐका ना, मी घरी मस्त आज जेवण बनवलेलं आहे, वरण भात बालुशाही सगळं मस्त. चालतं का जेवायला?
ए shamya बघ बघ, मी म्हणलं होतं ना किती प्रेम आहे माझे हो. <laughs>
प्रेम आहे म्हणजे. अहो तो बिस्किटचा पुडा काय म्हणता, ते जेवण काय म्हणता, अख्खं दुकान मागितलं ना तुम्ही, अख्खं दुकान दिलं असतं तुम्हाला मी घेऊन, एवढं प्रेम करते मी.
बघ बघ shamya बघ.
काय बोलती सुगंधा, तू काही बोलती.
आ.
अहो शामराव खरंच ना, आजपर्यंत असं कधीच नाही झालं जालू भाऊजींनी मला काही मागितलं आणि मी दिलं नाही. अहो त्यांनी फक्त बिस्किटच्या पुड्याची गोष्ट केली. तुम्हाला एक सांगू का, जेवढं मी माझ्या नवऱ्यावर प्रेम करते ना तेवढंच यांच्यावर करते.
बघ बघ shamya बघ, मी म्हणलो होतं ना तुला.
सुगंधा जरा तारतम्य ठेवून बोल काहीतरी, काही काय बोलत तू? हा लग्न झालंय तुझं.
मग काय, अहो त्यात काय लग्न आलं तर, माझं लग्न जर माझ्या नवऱ्यासोबत झालं नसतं ना, जालू भाऊजींसोबतच लग्न केलं असतं मी. मला लय आवडतं माहिती का ते.
कशाला तुझ्या नवऱ्या संग लग्न करायचं त्या गाजपण धावण्या संग? मी केलं नसतं का लग्न? तुला एवढा भोळा भावळा जालू दिसला नाही बाई गावात.
तुम्हाला लाज वाटते का काही?
काय झालं?
हा गचपण ढवळ्या असं तसं बोलत राहता. तुमच्यापेक्षा तर काही पटीने चांगला आहे तो. तुम्हाला दोघांना पण सांगते, फक्त बोलताना मैत्री आहे ना आतापर्यंत माझ्यासोबत मस्करी करायची, काय बोलायचं ना मी सहन करते ना दोघांचं पण करते ना.
हा.
तुम्ही माझ्या हातातून वस्तू ओढून घेतली, मी काही बोलले?
नाही.
शिट्टी मारली तेव्हा मी काही बोलले?
नाही.
तुम्ही सगळं करायचं, माझ्या नवऱ्यापर्यंत जायचं काम नाही. माझा नवरा चांगला आहे, तो बिचारा तिकडे एवढे पैसे कमवतो, मला हवी ती गोष्ट इकडे पुरवतो. मी एवढा गावभर तुमच्या सगळ्यांची मदत करते ना, तर त्याच्याच पैशाने करते का? तुम्ही आणून देत नाही मला मजा करायला.
मी काही नाही बोललो, हेच बोलत होता.
परत जर माझ्या नवऱ्याचं नाव घेतलं ना, नरडीचा घोटच घेत असते मी.
नाही, नका घेऊ नरडीचा गोट नाही घेणार.
काय बोलायचं ना फक्त मैत्रीपर्यंत बोलायचं.
खरंय सुगंधा तुझं, याच्या आल्याला अक्कल पाहिजे ना. हा फार
अरे किती केलं तर नवरा तो नवरा असतो. तुमच्यासारखे ना असे तुमच्यासारखं नाहीये. बायका माहेर राहता वर्षातून नऊ महिने तीन महिने येत राहता, त्यात बी तुमचे खायचे हाल राहता, ते बी माझे इथं पडेल राहता खायला. तसं माझ्या नवऱ्याचं बघा, प्रत्येक गोष्ट मला महिन्याच्या महिन्याला हजर आहे. लक्षात ठेवायचं याच्या पुढं माझ्या नवऱ्याचं नाव घ्यायचं नाही, बुक्कीच घालायचं असते. आणि शामराव तुम्ही समजून सांगा.
सांगतो सांगतो मी त्याला.
हा.
बघितलं का जाल्या, हा तुला खरंच आकलीचा पत्ता नाही हो. नवरा कसा असू ती बेवडा असू, पत्ते खेळणारा असू, पण बायको आहे ना त्याच्यासाठी हे असती महत्वाची नवऱ्याला. मग
खरे राव shamya, माय चुकलंच.
तुझ्या संग राहणं चांगलं नाही भाऊ, मी चाललो भाऊ, मार खाता खाता वाचलो मी.
अरे shamya, अरे येऊ दे ना.